आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी तुम्हाला देतोय की भारतानं पाकिस्तानवरती ताबा घेतलेला आहे आणि पाकिस्तानवरती पाहिजे तितक्या मोठ्या प्रमाणात आक्रमण केलं जात आहे आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी आता शरणागती पत्करलेली आहे. अशा सगळ्या प्रकारच्या बातम्या जर पाहायच्या असतील तर तुम्ही तुमच्या घरात असणारे टीव्ही ऑन करून कुठलंही मीडिया चॅनल चालू करू शकता आणि तिथे तुमचं मनोरंजन करून घेऊ शकता. कारण वास्तववादी घटना फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर आमचा एक छोटासा प्रयत्न यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असणार आहे. कारण फेक न्यूज देणं हे आम्ही आमचं काम समजत नाही. ते सध्या मेनस्ट्रीम मीडियानं स्वतःच्या हातात घेतलेलं आहे आणि ते त्यांचं काम अगदी जबाबदारीनं पार पडताय. मी इतकं अभिमानाने आणि कॉन्फिडन्सनं का सांगतोय हे जाणून घ्यायचं असेल तर पुढच्या काही सेकंदांमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी पुराव्यासहित स्क्रीनवरती दाखवण्याचं मी काम करणार आहे. सध्या टी व्ही चॅनल ऑन केलं तर तुम्हाला अनेक व्हिडिओ दिसत आहेत किंवा यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत, ज्याच्यामध्ये पाकिस्तानचे चीफ जर्नल जनरल जे आहे त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत की त्याच्यामध्ये ते म्हणतायत की खेदपूर्वक आहे, आम्हाला फार काय म्हणतात दुःखद घटना आहे की पा भारताने इतकी मोठी हल्ला केला, त्याच्यानंतर आमची अवस्था वाईट झालेली आहे वगैरे वगैरे. मात्र तो ए I generated video होता. कराची बंदर भारतानं सगळं उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. अशा संदर्भात ही बातमी तुम्हाला दिसली असेल जे आपल्या इथल्या आज तक नावाच्या एका मोठ्या चॅनलनं चालवली, मात्र त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही तथ्य नाही. हे अनेक व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पाकिस्तानमधले जे रिपोर्टिंग समोर आलेले आहेत त्याच्या माध्यमातून आता समोर आलेलं आहे की ही सुद्धा एक फेक न्यूजच होती. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादवरती भारतानं आक्रमण केलेलं आहे आणि पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद ही आता आपल्या ताब्यात आलेली आहे, अशा पद्धतीची बातमी चालवली होती जी न्यूज अशा सन्मानपूर्वक चॅनलनं. मात्र पाकिस्तानमधल्या इस्लामाबादमधले अनेक नागरिक रात्रीचं संध्याकाळचं फिरताना किंवा नाईट वॉक करताना व्हिडिओ करतायत छोटे मोठे आणि टाकतायत की हे बघा आमचं इस्लामाबाद आहे, अगदी आम्ही सुरक्षित आहोत, आम्ही मस्तपैकी छानपैकी अनेक लोक घरामध्ये झोपी घेत आहेत. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारताचं म्हणणं आहे की आम्ही सगळे भारतीयांच्या ताब्यात आहोत. तर अशी ही भारताची फेक मीडिया सध्या काम करते. अशी खिल्ली पाकिस्तानमध्ये अनेक इन्फ्लुएन्सर उडवताना दिसत आहे. त्याच्या पुढे जाऊन आसिफ मुनीरला अटक झाली, अशा सगळ्या संदर्भातली बातमी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमधून नाही तर भारतामधून व्हायरल करण्यात आली आणि ही सुद्धा बातमी फेक न्यूज होती हे समोर आलेलं आहे. टाइम्स नावनं ही बातमी मोठ्या प्रमाणात पसरवलेली होती. पाकिस्तानला कशा पद्धतीनं पाकिस्तानला घेरलं जात आहे अशा सगळ्या संदर्भातल्या बातम्या सुशांत जी देत होत्या त्या सगळ्या सुद्धा फेक न्यूज होत्या. पी एम त्या पाकिस्तानचे जे आहेत नवाज शरीफ याच्या घराजवळ मोठा स्फोट झालेला आहे, भारतातनं हल्ला तशा पद्धतीचा केलेला आहे. अशा सगळ्या संदर्भातले आपल्या सगळ्यांचे लाडके गोस्वामीजी बातम्या देत होते आणि योगायोगानं काय दुर्दैवानं म्हणू शकताय तर ती सुद्धा बातमी रिपब्लिक टीव्हीनं दिलेली ही सुद्धा फेक न्यूजच निघालेली आहे. आणि त्याचबरोबर पाकिस्तानच्या पायलटला अटक केली असं म्हणत जुने फोटो काही व्हायरल केले जात होते, ती सुद्धा फेकच न्यूज होती. अशा अनेक एक ना अनेक आणि त्यातल्या त्यात त्या व्हिडिओ गेममधले अनेक व्हिडिओज व्हायरल केले जात होते की धाड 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 गोळ्या जात आहेत आणि अनेक ड्रोन होत आहेत. मात्र अशा पद्धतीचा व्हिडिओ भारताच्या ऑफिशियल कुठल्याही साईटवरून दिलेला नव्हता. तर हा सुद्धा एका व्हिडिओ गेमचा व्हिडिओ होता वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या अनेक समोर आल्या. आणि शेवटी लक्षात आलं की आमचं मीडिया चॅनल काय करतंय, तर तुम्हाला मला टी आर पीच्या नावाखाली मूर्ख बनवतोय आणि ते टी आर पीच्या नावाखाली मूर्ख बनवतात आणि सगळ्या भारतातले अनेक लोक या टी आर पीच्या खेळामध्ये अडकले जात आहे आणि ते सगळे न्यूज चॅनल बघत बघत त्यांचा टी आर पी वाढवत आहे आणि आपापसातमध्ये चर्चा करताय की मोठं युद्ध होत आहे, सगळ्या घडामोडी फार भयंकर घडत आहे आणि या सगळ्यामध्ये भारत फार अग्रेसर आहे वगैरे वगैरे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र भारत नेमकं काय करतंय, भारतात नेमकं काय घडतंय, पाकिस्तानचं लष्कर नेमकं काय करतंय हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर ऑफिशियल अनेक वेबसाईट काय सांगताय हे बघावं लागेल. भारताची डिफेन्स मिनिस्ट्री काय सांगते हे बघावं लागेल. ज्या प्रेस घेतल्या गेल्या त्या प्रेस महत्त्वाच्या आहेत, ज्या परराष्ट्र मंत्रालयाच्या माध्यमातून घेतलेल्या असू द्या किंवा विदेश सचिव जे आपले आहे विक्रम मिस्री यांनी घेतलेली होती आणि त्याच्यातून जे भारताचे चीफ लेवल the highest लेवलचे जे ऑफिसर्स आहेत त्यांनी फार संयमानं ज्या गोष्टी सांगितल्या त्या शंभर टक्के तथ्य होत्या. त्या काय होत्या हे समजून घेणं गरजेचं आहे. त्या तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात एक प्रयत्न करतोय. त्या सगळ्या फेक न्यूजला पहिल्यांदा कचऱ्याच्या डब्यात टाका. असेल घरामध्ये एखादा मोठा डस्टबिन तर त्याच्यामध्ये या सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांना एकत्रित करा किंवा तो काय म्हणतात न्यूज चॅनलवाल्यांचे जिथे जिथे सेटअप असतील ते नोएडामध्ये मोठ्या प्रमाणात आहे तसं म्हटलं जातंय, तर त्या सेटअपच्या इथं जाऊन काहीतरी जॅमर वगैरे बसवता आला तर कोणीतरी प्रयत्न करा. आणि अशा बातम्या पसरवून संपूर्ण देशाला विचलित करण्याचे काम हे माध्यमं करतात, फार चुकीचं आहे. असं म्हटलं जातं की युद्धाच्या काळामध्ये देशाची बाजू खंबीरपणे धरून ठेवावी लागते माध्यमांनी, जेणेकरून विरोधकांची शक्ती ही कमी करता येईल. मात्र आत्ताची माध्यमं अशा बातम्या काही देत आहेत याच्यामुळे विरोधकांची शक्ती कमी होणार नाही, मात्र भारताची नामुष्की मोठ्या प्रमाणात देश नाही तर जग पातळीवरती होती. इतक्या खालच्या लेवलची पत्रकारिता सध्या सुरू आहे, याचा अक्षरशः निषेध या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करतोय. मग आता जे काही आर्मी चीफ लोक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे त्या सगळ्या संदर्भात आपण थोडंसं समजून घेऊया की झालंय तरी काय. तर आर्मीने सांगितल्याप्रमाणे टँक मुवमेंट अजून तरी मोठ्या प्रमाणात कुठं झालेल्या नाही, दोन्ही बाजून अजून त्या झालेल्या नाही आहेत, जे की माध्यम माध्यमात दाखवत आहेत मोठमोठे टँकचे तुकडे पडलेत असे आणि तसे. आर्मीवाल्यांनी सांगितले की होय, भारतानं जेव्हा अटॅक केला त्याच्यानंतर पाकिस्ताननं सुद्धा काही ठिकाणी अटॅक केलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी छुप्या पद्धतीनं आक्रमणं सुद्धा केलेली आहे. तीनशे ते चारशे ड्रोन हे पाकिस्तानने वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेले होते, ज्याला हाणून पाडण्यामध्ये भारतीय सैन्याला म्हणजे आपलं जे एस फोर हंड्रेड आहे तर त्याला चांगलं यश सुद्धा आलेलं आहे.
तर या सगळ्या संदर्भातली ऑफिशियल बातमी सगळी येताना दिसते. सगळ्यात महत्त्वाची बातमी जी माध्यमांवरून चालवली गेली पाहिजे, मात्र जी चालवली जात नाही, ती सगळ्यात महत्त्वाची असं मला वाटतंय. अब्दुल रऊफ अझहर याचा जो मृत्यू झाला आणि याची बातमी ऑफिशियल साईट्सवरून सुद्धा आलेली आहे. पाकिस्तानमधून सुद्धा काही फोटो व्हायरल झाले जे वास्तववादी होते की त्या अब्दुल रऊफ अझहरच्या जे काही अंत्ययात्रा म्हणा किंवा त्याला जेव्हा दफन केलं जाणार होतं त्यावेळेला तिथं उपस्थित असणारा हाफिज अब्दुल रऊफ याचे सुद्धा फोटो काही माध्यमांवरती व्हायरल झाले. तर ते सगळ्यात महत्त्वाचे मला वाटतात. किंवा आपले हाय कमिशनर जे युकेचे आहेत त्यांनी स्काय न्यूजला सुद्धा एक मुलाखत दिली, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तो फोटो दाखवला की कशा पद्धतीनं हाफिज अब्दुल रऊफ हे उपस्थित होते अब्दुल रऊफ अझहर याच्या अंत्यविधीसाठी आणि तिथं पाकिस्तानी सैन्य सुद्धा तिथं पाठीमागं उभं होतं. इतकंच काय तर पाकिस्तानच्या फ्लॅगमध्ये त्याला रॅप केलेलं होतं. अशा पद्धतीचे ते सगळे फोटो होते. याच्यातून लक्षात काय येतंय तर जग पातळीवरती आम्हाला हेच दाखवायचं आहे की आज पाकिस्तानी या सगळ्या टेररिस्ट लोकांना कोसतंय आणि तीच बातमी दाखवण्याचं काम आपलं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं जे वरचं हाय कमिशनर्स असतील, हाय कमांड्स असतील ते करताय. मात्र आमचं माध्यम, आमची इथली सगळी माध्यम समूह हे माती खायचं काम करताय. सरळ सरळ या सगळ्या गोष्टींवरून दिसतंय. मात्र ही जी बातमी आहे की आपल्याला काय अधोरेखित करायचं आहे जगासमोर की आम्ही चुकीचं काही करत नाही, आम्ही तिथल्या दहशतवादाला संपवण्याचं काम करतोय. आम्हाला कुठल्याही पद्धतीनं सर्वसामान्य माणसांवरती हल्ला करायचा नाही, किंबहुना ते आम्ही होऊ देणार नाही किंवा ते आम्हाला चालणार सुद्धा नाही. अशा बातम्यांच्या माध्यमातून आपण ते अधोरेखित करण्याचं काम करतोय. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यावं लागेल, आपण ऑपरेशन सिंदूर केलं, पाकवरती अटॅक केला, वेगवेगळ्या ठिकाणची दहशतवादी स्थळं जी होती ती उद्ध्वस्त करून टाकली, या तीळ मात्र शंका नाही. तिकडूनही सांगितलं जाते, इकडूनही सांगितलं जातंय. मात्र अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माध्यमांनी त्याच्या पुढे जाऊन जे काही मनाचं घालायचं काम केलेलं आहे, अशा पद्धतीने ते सगळं सांगताय की जणू काही पाकिस्तानमध्ये भारतीय जे काही हाय कमिशनर्स असतील, हाय कमांड्स असतील यांच्यापेक्षा जास्त त्यांचे संबंध आहेत किंवा अजित डोवाल यांच्यापेक्षा सुद्धा फास्ट या आजतक असतील, जे टी व्ही असतील किंवा इतर माध्यम समूह आहेत ते काय, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. मग ते अजित डोवालजींना घेऊन पंतप्रधानांची मुलाखत करण्यापेक्षा या माध्यमवाल्यांनाच घेऊन मुलाखत केली तर काय अवघड आहे. संरक्षण मंत्र्यांनी त्यांनाच घेऊन, त्यांना सगळी माहिती आहे, तर त्यांच्यासोबत मीटिंग करून एका दुसरे हल्ले करून टाकावेत. मुद्दा हा आहे की अशा पानसट वायफळ बातम्या दाखवण्याचं काम आमची माध्यमं करतायत. आपल्याकडे डिफेन्स सिस्टीम अगदी ताकदीची आहे. तीन चारशे जेव्हा ड्रोन आले तेव्हा त्याला उद्ध्वस्त करण्यासाठी आपल्याकडे एस फोर हंड्रेड होतं, त्याच्या माध्यमातून आपण अटॅक केलाय. कायनेटिक वेपन आपल्याकडे आहेत, नॉन कायनेटिक वेपन्स आपल्याकडे आहेत, आकाश आपल्याकडे आहे, I N S Vikrant सारखं चांगलं युद्ध नौका आपल्याकडे आहे. अशा अनेक शस्त्र आणि अस्त्रांनी पारंगत असणारा आपला देश आहे. त्यामुळे पाकिस्तानकडून अटॅक झाला तर त्याला सैन्य त्या ताकदीनं उत्तर देईल, किंबहुना भारताकडे अटॅक झाला तर तितक्याच ताकदीनं प्रति हल्ला करण्याचं ताकद सुद्धा भारताची आहे. हेच भारताचं सैन्य पुन्हा पुन्हा दाखवून देण्याचं काम करतंय. काही अधिकाऱ्यांच्या मी मुलाखती बघत होतो, त्यांच्याकडून संशय व्यक्त केला जातोय काही गोष्टींसाठी की पाकिस्तान असे छोटे मोठे ड्रोन का पाठवत असेल, तीनशे चारशे ड्रोन पाठवण्यापाठीमागचा उद्देश नेमका काय असेल, तर त्यांच्याकडून कदाचित ही पडताळणी सुद्धा सुरू असेल की भारताचे नेमके कुठं कुठं शस्त्रास्त्र आहेत, भारताची नेमकं कुठे कुठे डिफेन्स सिस्टीम चांगली आहे आणि भारताची डिफेन्स सिस्टीम कुठं कुठं वीक आहे, हे सगळं समजून घेऊन भारताची एक प्रकारे रेखी करून मग ते अटॅक करण्याचा प्रयत्नही करतील. हे सुद्धा वास्तव घडू शकतंय. त्यासाठी हा प्रयत्न त्यांचा असेल. असे अनेक पातळ्यांवरती पाकिस्तानकडून जर प्रयत्न केले जात असतील तर त्यावेळेला आमची माध्यमं आमची नेमकी डिफेन्स सिस्टीम कशी आहे, कुठं आहे, कुठं काय चाललंय हे दाखवण्यासाठी कॅमेरे घेऊन जर तिथं डिफेन्स सिस्टीममध्ये हस्तक्षेप करत असेल, ढवळाढवळ करत असेल, तर मात्र देशासाठी हे घातक असणार आहे, तुमच्या माझ्यासाठी हे घातक असणार आहे. त्यामुळे माध्यमांनो, आता तरी जागे व्हा आणि देशाला अशा संघर्षमय काळामध्ये तुमच्या टी आर पीची नाही तर तुमच्या मदतीची गरज आहे. देशात जे काही वास्तव घडतंय ते दाखवा. आपल्या सैन्याला मदत कशी होईल तुमच्या ह्या सगळ्या माध्यमांची, त्याचा सगळा प्रयत्न करा. आणि कदाचित दोन युद्ध इथं होऊ नयेत, म्हणजे पाकिस्तानशी तर युद्ध करावं लागूच शकतं, मात्र अशा परिस्थितीत घरातल्या सुद्धा म्हणतात की घर का भेदी लंका ढाहे, अगदी तशा पद्धतीनं तुम्ही करू नका की आपल्या देशाला संपवण्यासाठी महत्त्वाचा वाटा या सगळ्या माध्यम समूहांचाच होता की काय, असं भविष्यात म्हणायची वेळ येऊ नये, याच्यासाठी माध्यम समूहांनी जागा व्हावं, इतकीच काही विनंती. बाकी या सगळ्या विषयांवरती पुढे आपण बोलत राहणारच आहोत. विशेष व्हिडिओ या सगळ्या संदर्भातला मी घेणार आहे की पाकिस्तानची चाल नेमकी कशी होती आणि ती मोडून पाडण्यासाठी भारतानं अगदी महत्त्वाचा डाव खेळलेला आहे, तो म्हणजे आपल्या सामाजिक ऐक्याचा. त्या संदर्भातला एक व्हिडिओ लवकरच तुम्हाला इथे दिसेल, तो सुद्धा पूर्ण पहा. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आपल्या या सगळ्या गोदी मीडियाबद्दल तुमचं मत काय आहे, कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत पाहत रहा आपल्या सगळ्यांचं लाडकं shabdvede चॅनल. धन्यवाद.